मोठी बातमी. एकनाथ शिंदे यांनी बोलताना अंबादास दानवे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले नसल्याचं म्हटलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना प्रत्युत्तर दिलं होतं. काही जणांनी भरलेल्या ताटाशी प्रतारणाही केली होती, असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरेंच्या या टीकेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. एवढ्या लवकर रंग बदलणारा सरडा महाराष्ट्राने कधी पाहिला नाही, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. अनेकजण पद मिळण्यासाठी फडफडत असतात. अंबादास तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाहीत, पण भरलेल्या ताटाशी प्रतारणाही केली नाही. ज्यांनी ताट वाढून दिलं त्या पक्षाशी तुम्ही प्रतारणा केली नाही, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंवर केली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेमध्ये अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देताना उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. मतांची माती करताना देवेंद्र फडणवीसांच्या पाठीतही खंजीर खुपसला, असं म्हणत एकनाथ शिंदेंनी नाव घेता ठाकरेंना लक्ष्य केलं. दोन दिवसांपूर्वी चर्चा झाली तेव्हा मी काही बोललो नव्हतो. मी अंबादास दानवेंचे अभिनंदन करत होतो. मी आणि अंबादास दानवे सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. एवढं कुणाला काही लागण्याचे कारण नव्हतं. पावसाळ्यातील बेडकं वगैरे ठीक आहेत, पण एवढ्या लवकर रंग बदलणारा सरडा महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. किती रंग बदलणार? ज्या लोकांना त्यांनी कसपटासमान समजलं ते संपलेले लोक आहेत असं म्हटलं. आता त्यांच्याच मागे रोज जात आहेत. माणसाने कसं आणि किती बदलवालं हे बघायला हवं. चल मेरे भाई तेरे हात जोडता हुआ या गाण्याची आठवण आता आल्याशिवाय राहणार नाही. मला बोलायला आवडत नाही, पण काहीजण बाहेर जाऊन मोठ्याने बोलतात, अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.